नमस्कार मित्रांनो, मी किरण शिरतोडे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. एक काल एक खरेदी झाली नानांची कलिंदर या बैलाची. एक आदत बैल होता, त्यांनी स्वतःच्या पैशातून त्यांनी खरेदी केलेली आहे विठ्ठल नानांनी सरांच्या नावासाठी. आणि आणखी एक बैल त्यांच्या दावणीला आलेला आहे, तो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे पुण्यामध्ये सेकंदाची एक स्पर्धा होती पुण्यामध्ये घाटावरती, ती पुण्यात एक स्पर्धा असते, म्हणजे 10 सेकंद, म्हणजे जेवढ्या सेकंदात बैल जेवढ्या जाईल ना, इकडे बाजूला एक बैल आणि ह्या बाजूला एक बैल, दोनच बैल असतात, त्यांना जॅकी वगैरे काय नसतो, ते डायरेक्ट पळतात बैल. दोन्ही बाजूने प्रेक्षक असतात असे मोठमोठे, काय त्याला बोलतात की स्टेडियम गतच असतं, त्याच्यातून बैल पळतात. ज्याचा बैल जिंकेल, जेवढ्या सेकंदात त्या टार्गेट पर्यंत जाईल त्याला बक्षीस मिळतं. म्हणजे असा हा बैल आणलेला, एकदम स्पीड वेगाने पळतोय. विठ्ठल नानांनी आणलाय, फक्त सरांच्या नावासाठी पळणार तो, कारण त्यांच्यापासून सर्जा लांब झालाय. त्यांच्या दावणीला एक टॉपचा बैल नव्हता जेणेकरून सरांचं नाव करेल. सर्जा तर करणारच, पण तो विठ्ठल नाना चालवणार, कारण विठ्ठल नानांनी सांगितलंय सर इथून पुढे जी काही दावणीला बैल येतील त्यांच्या, ते सरांच्या नावानेच पळणार. आणि नक्कीच चांगले काम करतायत आपले विठ्ठल नाना. आणि समर्थ नाव लक्षात ठेवा, समर्थ या बैलाचं नाव आहे आणि तो समर्थ उद्या पळणार आहे. समर्थ नावाचा जो बैल आणलेला आहे काल, तो उद्या पळणार आहे. उद्या एक अड्डा आहे मोठा, मी उद्या सकाळी सकाळी व्हिडिओ टाकेनच. आणि तिथं सर्जा पळणार आहे आपला, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा तिथे पळणार आहे. गाडीचा ड्रायव्हर असणार आहे सोमा ड्रायव्हर, कारण सोमा ड्रायव्हर यांच्याकडे यांच्या नियोजनात पळणार आहे. कारण तुम्ही व्हिडिओ काल बघितलाय की सोमा ड्रायव्हर तिथे सर्जाला आपल्या नेत होते, म्हणजे खाली पळण्यासाठी नेत होते. काल एक फेरा टाकला ना आपल्या पळशीमध्ये, पळशी स्टेशनला, तिथं बघूया आपण नक्की, कारण सोमा ड्रायव्हरचा स्टेटस तर दिसत होता काल, पण बघूया कुणाकडेही जाऊ द्या सर्जा, सर्जा आपला गुलाला तर राहू द्या आणि सर्जा नाव करणार. पण समर्थ नावाचा बैल आलाय, एकदम टॉपचं स्पीड आहे. आपण तर त्याच्या पळ अजून बघितलं नाही, कोणीच बघितलेलं नाही. त्यांचा एक व्हिडिओ पडलेला आहे कालच, मी आत्ता बघितला, मला आत्ता समजलं की तो बैल आलेला आहे लावणीला. मग कालच टाकणार होतो व्हिडिओ, पण एवढं समजलंच नाही नक्की. म्हटलं जाऊ द्या, एक आदत वासरू सरांच्या नावासाठी घेतलेला आहे, म्हणजे ते स्वतःने खरेदी केलेलं आहे विठ्ठल आणि सरांच्या नावासाठी. पण हा बैल फक्त बैल सांभाळायला दिलेला आहे नानांच्याकडे. त्यांनी सांगितले तो सरांच्या नावासाठी मी तुमचा बैल द्या मला, शब्दासाठी सरांच्या बघा, म्हणजे विठ्ठल शब्दासाठी बैल दिलेला आहे त्यांनी.
बघा, एवढी माणुसकी म्हणायला लागेल, चांगली माणुसकी या बैलगाडा क्षेत्रात बघण्यात मिळत आहे. पण असं उद्या समर्थ पळेल असं सांगितलं विठ्ठल नानांनी व्हिडिओ मध्ये, आणि तिकडे सर्जा पण पाळणार आहे. नक्कीच मैदानाची शोभा वाढणार आहे. मैदान कोणतं आहे याची अपडेट देऊच आपण, पण त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलेलं की 28 तारखेला सर्जा पळणार आहे असं समजलेलं त्यांना, आणि समर्थ पण पळणार आहे. समर्थचा पायरा कोणावर असेल? नक्की टॉपचा पायरा असणार, कारण तुम्हाला माहिती आहे नानांचं नियोजन हे परफेक्टच असतं आणि त्यांना कोण बैल नाही म्हणू शकत नाही टॉपचे लोक. पळणार टॉपच्या बैलाबरोबर पळणार आहे समर्थ उद्या. एक चांगली नानांनी एक पायरा जमवलेला असेलच मला तर असं वाटतंय, पण असं सरांच्या नावासाठी तो पळणार उद्या समर्थ हा बैल. इकडे आपल्या आपल्या शर्यतीत 3 फेऱ्यात नक्कीच विठ्ठल नाना यांनी किती त्यांच्या शब्दाला महत्व आहे, एका शब्दासाठी त्यांनी बैल दिला पुण्यातून. बघूया आपण समर्थ कसा पळतोय, कसा त्याचा पळ आहे, त्याचा अजून पळ बघितला नाही कोणीच. नक्कीच गुलाल घेणार तो, कारण विठ्ठल नाना आहेत म्हटल्यावर तीच गाडी चालवणार. उत्सुकता पणाला लागलेली आहे सगळ्यांची की समर्थ उद्या कसा पळेल. उद्याचं मैदान आहे, माहित नाही कुठलं आहे, पण त्यांनी सांगितलं व्हिडिओमध्ये, पुन्हा एकदा सांगतोय. बघूया याची अपडेट आपण देऊयाच उद्या सकाळी. पण असो, नानांच्या दावणीला समर्थ हा बैल आलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद मित्रांनो.